SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. येत्या 3 ऑगस्ट रोजी होणार लोककल्याण गुणगौरव पुरस्कार सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त असे. SPN news Nashik, आवाज नाशिकचा 1 ऑगस्ट रोजी आपला तिसरा वर्धापन दिन साजरा करत आहे. त्याच अनुषंगाने दिनांक 3 ऑगस्ट रोजी लोककल्याण गुणगौरव पुरस्कार सोहळा या पुरस्काराचे वितरण होणार असून दरवर्षाची आपली परंपरा कायम ठेवत SPN news नाशिकने राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, क्रीडा, वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून आपला ठसा उमटविणाऱ्या व्यक्तींचा लोककल्याण गुणगौरव पुरस्काराने गौरव करण्यात येणार असल्याची परंपरा कायम ठेवत आहे. यावर्षीही हा पुरस्कार सोहळा दिनांक 3 ऑगस्ट रोजी शिंपी समाज हॉल, सातपूर कॉलनी, जिजामाता मैदान या ठिकाणी पार पडणार आहे. तरी सर्व दर्शकांनी आणि परिसरातील नागरिकांनी या सोहळ्यासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन SPN न्यूजमार्फत करण्यात येत आहे. चला तर मग बघूया आजचे शेवटचे पुरस्कारार्थी. पहिले पुरस्कारार्थी आहेत पत्रकार कमलाकर तिवडे. पत्रकार तिवडे हे गेल्या 20 वर्षांपासून पत्रकारिता या क्षेत्रात उत्कृष्टरित्या काम करत असून त्यांनी या क्षेत्रात आपल्या बातमीदारीमुळे आपला ठसा उमटविला आहे आणि प्रशासनास खडबडून जागे करण्याचे काम त्यांनी केले आहे. याच अनुषंगाने त्यांना या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार हा SPN न्यूजमार्फत देण्यात येत आहे. दुसरे पुरस्कारार्थी आहेत सौ सत्यभामा वाळवंटे. सत्यभामा वाळवंटे या गायिका असून अतिशय हालाकीच्या परिस्थितीत त्यांनी आपला गायनाचा प्रवास सुरू केला. सत्यभामा वाळवंटे या निशुल्क गाण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्या कुठलीही फी न घेता प्रत्येक वृद्धाश्रमामध्ये जाऊन गाणे गाऊन वृद्धांचे मनोबल वाढविण्याचे काम करत असतात. याच अनुषंगाने त्यांना या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार देण्यात येत आहे. तिसरे पुरस्कारार्थी आहेत राहुल गणोरे. राहुल गणोरे यांनी कोविड काळात उत्कृष्टरित्या काम करून गरजू व्यक्तींना अन्नधान्य, किराणा किट सलग 100 दिवस वाटप केले. तसेच ते स्वतः अपघातग्रस्त असतानाही त्यांची समाजसेवा थांबली नाही. याच अनुषंगाने त्यांना या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार देण्यात येत आहे. चौथ्या पुरस्कारार्थी आहेत ऐश्वर्या अवसरकर. ऐश्वर्या अवसरकर या सूक्ष्मचित्रकार आहेत. तांदूळ, शेंगदाणा, चणाडाळ अशा विविध वस्तूंवरती ते सूक्ष्मचित्र काढतात. या सूक्ष्मचित्रकारितेसाठी त्यांना या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार देण्यात येत आहे. पाचव्या पुरस्कारार्थी आहेत बौद्धाचार्य सौ रुपाली अविनाश भालेराव. सौ रुपाली भालेराव या बौद्धाचार्य म्हणून सर्वश्रुत आहेत. हालाकीच्या परिस्थितीत आपला संसार सांभाळून ते विधिवत लग्नकार्य, दशक्रिया विधी, जलदान विधी असे अनेक विधी पार पाडतात आणि धम्माचा प्रचार प्रसार त्यांच्यामार्फत केला जातो. याच अनुषंगाने या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येत आहे. येत्या 3 ऑगस्ट रोजी सर्वांनी या लोककल्याण गुणगौरव पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन आपणा सर्वांना SPN न्यूजमार्फत करण्यात येत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.